एकदम नरम आणि मऊ असा कृष्ण भगवानला चढवला जाणारा गोकुळ अष्टमीसाठी नारळाचा लाडू आज आपण इथं बनवतोय. हा प्रत्येक उपवासाला सुद्धा चालतो असा नारळाच्या लाडूची मी रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला पटापट बघूया.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता गोकुळ अष्टमी आली तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना मी गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि कृष्ण भगवानना जो प्रसाद चढवला जातो आणि त्यांचे फेवरेट लाडू आज आपण बघणार आहोत, ते आहेत नारळाचे लाडू. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
जन्माष्टमीसाठी आपण नारळाचे लाडू करतो. इथं नारळाचा किस घेतलाय 2 वाटी, अर्धी वाटी साय घेतली, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, तूप घेतले 2 चमचे, पिस्ता घेतलाय, काजू, बदाम आणि वेलची पावडर लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला 1 वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि काजू घेतलेत मी थोडेसे 10-15 आणि बदाम घेतलेत, ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची पावडर हे सर्व टाकून आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे, बारीक त्याची पावडर तयार करायची. बघू शकता मिक्सरच्या भांड्यात मी टाकले आणि झाकण लावून आपल्याला ते वाटून घ्यायचे. इथं आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता एवढं बारीक मी तयार केले. आता चला आपल्याला लाडूची तयारी करायची. सगळ्यात अगोदर मी कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये हे 2 चमचे तूप घेतले साजूक, ते ॲड करूया. बघू शकता आता आपल्याला तूप थोडं गरम होऊन द्यायचं आहे आणि आपण जो किस घेतलाय तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तूप गरम करून घेऊया. बघा इथं आपलं तूप गरम झालंय. हे 2 वाटी मी किस घेतलेला आहे, तर तो किस त्यातला आपल्याला थोडासा ठेवायचा आहे, ज्यावेळेस आपण लाडू तयार करू त्यासाठी लागणार आहे. आणि आता हा किस आहे ना आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जो उग्रपणा असेल किंवा ओलसरपणा असेल तो निघून जाईल आणि आपले लाडू टिकतील जास्त दिवस. तर व्यवस्थित तुपामध्ये छान भाजून घेऊया. 1 ते 2 मिनिटं आपले छान भाजून झाले. बघू शकता आपले इथं भाजून झालेले आहे. व्यवस्थित हलवत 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 आपल्याला छान भाजायचं आहे, जास्त करपवायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. तर इथं ह्या ठिकाणी आपलं किस झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध टाकायचं आहे. 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी मलई टाकली आहे मी. मलईने काय होतं, आपले पेढे खूप छान मऊ असे सॉफ्ट होतात आणि हे उपवासाला पण चालतात. ह्याच्यात आपण मिल्क पावडर वगैरे काहीच वापर केला नाही, दूध आणि साईचाच वापर केला आहे. आता हे व्यवस्थित आपण छान मिक्स करून घेऊया. जोपर्यंत त्याचं मऊ बॅटर होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान हलवून घ्यायचं आहे.
बघू शकता आता हे व्यवस्थित झालेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना आपण जे साखरबरोबर ड्रायफ्रूट्स वाटून घेतलेत ना ते ॲड करायचे. बघू शकता तर हे पूर्ण मी ह्याच्यामध्ये टाकते. ते साखर त्याच्यात टाकल्यामुळे त्याला अजून थोडासा ओलसरपणा येतो. पूर्ण साखर जेवढी आणि 2 वाटी किस असेल तर 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर हे प्रमाण योग्य आहे. तुम्हाला अजून गोड हवे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता हे व्यवस्थित साखर ह्याच्यामध्ये पिठी साखर जी तयार केली ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या साखरेला पाणी सुटेल आणि आपलं हे जे बॅटर आहे ना थोडंसं ओलसर होईल. बघू शकता इथं आता साखरेचं पाणी व्हायला लागले, बॅटर आपलं मऊ मऊ व्हायला लागले, पाणी सुटायला लागले. अजून थोडा वेळ आपल्याला त्याला परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. बघू शकता छान मस्त सर्व बाजूने हलवून त्याच्यातला थोडासा ओलसरपणा कमी झाला पाहिजेत आणि त्याचा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायला पाहिजेत. आता इथं आपलं हे बॅटर परतून झालेलं आहे आणि त्याच्या बऱ्यापैकी त्याचा ओलसरपणा कमी झालेला आहे. आता आपल्याला ते थंड करायला ठेवायचे. बघू शकता आणि थंड करून घेऊया. एका ताटामध्ये ना मी ते काढून घेते थंड करायला आणि पसरून ठेवते. 5 ते 10 मिनिटात ते नॉर्मल टेम्परेचरला येऊन जातं. आता आपण ते पसरून घेऊया व्यवस्थित ताटामध्ये. बघू शकता 5 ते 10 मिनिटामध्ये नॉर्मल होऊन जातं, आपल्याला लाडू करता येतील. बघा 5 ते 10 मिनिटं ठेवूया. इथं झालेलं आहे, हाताला सोसलं जाते, खूप गरम नाही आहे. आता आपण आहे ना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडे थोडे करून आपल्याला लाडूचा आकार द्यायचा आहे. बघू शकता एकदम परफेक्ट आपलं हे बॅटर तयार झाले खोबऱ्याच्या लाडूसाठी. बघा हातात घेतल्या क्षणी ते वळलं जाते, इतकं परफेक्ट झाले. आता आपण जो खोबऱ्याचा किस ठेवला होता ना त्याच्यामध्ये आपल्याला ते घोळून घ्यायचेत. खूप छान दिसतात आणि खायला पण अप्रतिम चवीला लागतात हे लाडू. आणि उपवासाला, आता उपवास चालूच झालेत, कुठल्याही उपवासाला तुम्ही बनवून खाल्ले तरी चालेल. आणि हे गोकुळाष्टमीसाठी स्पेशल मी दाखवलेलं आहे, कारण की कृष्ण भगवानचे फेवरेट लाडू आहेत तर ते मी दाखवलेले आहेत. बघू शकता इथं आपला लाडू तयार झालेला आहे. अजून एक आपण लाडू करूया. बघू शकता इथं आपला लाडू तयार झालेला आहे दुसरासुद्धा, आणि तो सुद्धा त्या आपण जो किस ठेवला आहे त्याच्यामध्ये घोळून घेऊया.
व्यवस्थित दाबून घेऊया म्हणजे किस व्यवस्थित त्याला बसेल. बघा इथं आपला दुसरा लाडू पण झालेला आहे. आणि इथं मी आहे ना खाण्याचा कलर घेतला आहे, जेल कलर, आणि त्यात किंचितसं मी पाणी टाकले, खूप घट्ट होता म्हणून. आता त्यांनी ह्या लाडवाला आपल्याला टिपका द्यायचा आहे, खूप छान दिसायला दिसतो. आणि पिस्ता मी कट करून घेतला आहे, त्याच्यावर एक एक पिस्ता ॲड करते, बघू शकता. इथं आपले हे 2 लाडू तयार झालेत. आता उरलेले मी बाकीचे सर्व लाडू तयार. आहा, बघता क्षणी कळतंय ना हे घरी बनलेत असं वाटतंय का? असं वाटतंय ना विकतचेच लाडू आहेत. इतके छान बनतात. तुम्ही नक्की ह्या गोकुळाष्टमीला बनवून बघा नैवेद्य.
मी दाखवलेल्या नारळाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या गोकुळाष्टमीला ट्राय करून बघा आणि त्या कसे झाले होते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.